हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Uphold. अपहोल्डचा मराठीत अर्थ वर उचलून धरणे, दुजोरा देणे, पाठिंबा देणे, शिक्कामोर्तब करणे, राखणे किंवा टिकवून धरणे होत आहे. अपहोल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Every citizen should uphold the Constitution. दुसरा वाक्य आहे, We have a duty to uphold the law. तिसरा वाक्य आहे, They want to uphold traditional family values. चौथा वाक्य आहे, It's up to the government to uphold the rights of individual citizens.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.